Hello guys, welcome to my next vlog. तर आज आहे होळी. तर होळीचे काय काय प्रोग्राम असतात आमच्या इकडे ते तुम्हाला दाखवतोच. आणि उद्या रंगपंचमी पण आहे, तर ती सुद्धा मजा तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ संपूर्ण न स्किप करता पहा. तर चला बाहेर आपण काहीतरी तयारी बियारी करू आणि तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला निघतो आता, लवकर जातो बाहेर, कारण की आपल्या त्याचा फोन येत होता, तर नाहीतर आपल्याला शिव्या खूप पडतील. चला, असं काही ग्राउंड आहे, आता खाली काडा बिडा साफ केला आहे. इथे मध्ये होम म्हणजे होळी दहन होणार आहे. तर अभि आता आहे इथे, आपण थोड्या वेळ काम सुरुवात करू. तर असेच व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला बघू काय काम करायला भेटतं. बघू. होळीचा होळीचा मिड पॉईंटचा शोध चालू आहे. खूप तंत्रज्ञान आलेत पण काय भेटत नाही, कारण की दरवर्षी होळी तिथेच लावायला लागते.
मिलिंद हात असेल. कधी नाही येणारे पाहुणे आज इथे आलेले आहेत होळीच्या निमित्ताने.
पण एवढी तयारी कशाला केली आहे?
आमच्या दाराशी आहे शिमगा असा करत करत होता, इथे आलेले आहेत ते. आईच्या गाव
तयारी करून कुठे चाललाय?
ही तयारी झाली.
मग काय टिक्का बिका लावलाय, पावडर बिवडर लावले.
हा सुट्टे बोलतो.
हे कुठे चालला? अजून काय होल भेटत नाही, प्रयत्न खूप चालू आहेत.
हे भाई पुढे पुढे पुढेच मग इथे पुढेच आहे, मध्येच इथे.
कुठे पळाला रे तिकडे? हा कुठे पळालेला तिकडे? कुठे जात होता?
बस बस निघाला निघाला लागूल <laughs> मागच्या वर्षीचा.
मागच्या वर्षीचं लाकूड आहे.
हा.
चला या वर्षी टाका आता आतमध्ये. अजून नाही भेटणार, अकरा रुपये टाकलेले मागच्या वर्षी.
थांब पैसे, थांब थांब पैसे, थांब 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 मिलिंद.
अरे हो हो थांब, हा अजून भेटेल. नाही रे, नाही नाही एवढेच आहे, पन्नास एक टाकलेले काढ.
टाकलेले अरे जाम पैसे टाकलेले मागच्या वेळी.
खजाना वन असेल अजून खजाना काय जास्त बोल ना, म्हणजे तो काढेल.
अरे पैसे
बघू ते अकरा रुपये बघू.
आता नाही करू.
अनिश दहा रुपये दिसत पण नाही नीट ते.
भाई डीजे डीजे मागवा आपल्याला रात्रीसाठी.
हे दहा अकरा रुपये भेटलेत, परत टाकायचे त्याच्यात पैसे.
सिस्टीम लावायला सांगा.
अनिश भाईला भेटले.
पार तर लागणार नाही ना माझ्या घरी पार देऊन
झालं फायनल एकदा खोदून सर्व. तर आता बघू काय काय होतं याच्यानंतर, दाखवतो तुम्हाला. हे कामचोर आले, उत्तम बालूभोर.
अरे होळीच पेटवलं गेलं आता होळी.
घे ना पटापट. आता हातबीत धुवून झाले सर्व, आता निघतोय लाकडं आणायला. आता चाललोय लाकडं आणायला. तर सर्व दाखवतो थोड्या वेळात. आता निघू लाकडं आणायला. टेम्पो रेडी आहे, आम्ही रेडी आहे, अनिश पण रेडी आहे. चला आता चाललोय लाकडं आणायला. तर लांब नाही जास्त, का दत्तनगर चौकातच आहे. थांब ते काकाने उद्या पागल. गेट ओपन करतोय कारण की ट्रक जाणार आहे आपला. एले ए आम्ही श्रीमंत इकडे, हे गरीब आहेत, गरीब चालत चालले बघा. बाय. चला
ही पेप्सी पण दिली आबिदाने आम्हाला. हे काम करायची एक पेप्सी. एवढं म्हणजे आपलं श्रीमंत आहे.
हो, खूप श्रीमंत आहे, खूप.
पुष्पाने सगळी तिकडे चंदनची लाकडं इथे आणून टाकले. तर बघू शकता इथे काय फुकट लाकडं भेटत नाही, भावतोल करूनच भेटतात. तर आता बघू, टेम्पो भरायचा आहे, भरा. चला सुरुवात करू भरायला.
तो गाइस, आमच्या इथे पंधरा रुपये किलोने लाकूड भेटते. कमी कम से कम पचास किलो लेना पड़ेगा. फिर इधर से लेके जाओ. वो आप देख सकते हैं इधर प्रगति कॉलेज के समोर ये गार्डन के बाजू में.
गाईज फायनली आता चंदनची लाकडं म्हणजे पुष्पाची लाकडं टाकली आम्ही गाडीत. हे जरा पुष्पाची नाही म्हणजे झाडाचीच लाकडं आहेत. तर आता ही लाकडं घेऊन जाऊ आपण मैदानात आणि मैदानात लावू. तर आता थोड्या वेळातच निघू, खाली गरम खूप होते.
पुष्पाची म्हणजे चांदीची लाकडं,
चांदीची नसतात रे बाबा, ती चंदनची लाकडं असतात.
चंदनची.
तर आता आमचा हेवी ड्रायव्हर आता गाडी काढतोय. तर चला जाऊया. हेवी ड्रायव्हर कशी गाडी पळवतोय काय माहिती आता. आता आमचा तो टफ वाला ब्लॉगर गायब झाला मध्ये, त्यांनी अर्ध्या वाटत सोडून गेला आम्हाला, त्याला हागायला आली. तर चला जाऊ आपण डायरेक्ट मैदानात.
ये हमारा ड्रायव्हर आज भाडी मारतोय का गाईस? आपण भाडी मारतोय, पिकअप घेऊन आलो सकाळपासून भाडी मारतोय. हा हा क्लीनर आहे त्याचा, हा क्लीनर. हा फक्त फटाफट लाकडं भरायला आणि हा एक जण गाडी चालवायला. आज आज धंदा बघ किती गेला यांनी बाईक साफ.
म्हणजे आता फायनली आता आम्ही आलोय लाकडं घेऊन. तर थोडं लाकडं बिकडं काढू आणि बघू. आता मला पण आता थोडं बाहेर जायचं आहे, तर थोडं लाकडं बिकडं काढू, त्याचं शूट दाखवतो आणि मग नंतर आपण डायरेक्ट रात्रीच भेटू. एवढी लाकडं भरली, तुम्हाला वाटतं कमी आहे पण नाही, कमी नाही, जास्तच आहेत. तर आता ही लाकडं उतरवू आणि मग <clears throat> थोड्या वेळात लावू इथे फुल सर्कल. थोड्या वेळाने होळीच्या इथे म्हणजे लाकडं बिकडं लावतील. तर आता आपण बाहेर चाललोय, त्याच्यामुळे काय दाखवता आलं येणार नाही. तर थोड्याफार क्लिप असतील त्या दाखवतो मी ब्लॉगमध्ये. तर आपण डायरेक्ट आता रात्रीच भेटू पूर्ण होळी सजल्यावर आणि होळी पेटल्यानंतर मग उद्याचं दृश्य, उद्या काय होणार आहे, काय घडणार आहे ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर असेच कंटिन्यू राहा ब्लॉग आणि संपूर्ण पाहत राहा.
आणि स्टोरेज फुल करशील.
Come on Bharat.
तर गाईज तुम्ही बघू शकतात की आपण दुपारी जी लाकडं बिकडं आणली ते आता म्हणजे सर्व होळीचा पराक्रम म्हणजे आपलं होळी सजवून झाली आहे. तर थोड्या वेळात आता होळी आपण पेटू. तर आता डायरेक्ट होळीलाच भेटतो. आणि दुपारी आपण जी लाकडं बिकडं गोळा केली त्याच्यानंतर मी तर नव्हतो, तर बाकीच्या सगळ्यांचा सहभाग लागलाय. तर आपण डायरेक्ट आज थोड्या वेळानेच भेटू, थोडा वेळ घरी जाऊन फ्रेश बीच होतो आणि तुम्हाला डायरेक्ट नंतर होळी पेटतानाच भेटतो. तयारी बियारी करतोय जरा. तर तुम्हाला वाटतं सँडवर चाललोय की नाही, सँडवर नाही आले की बाहेर समाजात इज्जत आहे आपल्याला पण. तर आता थोड्या वेळात कपडे बिपडे घालतो आणि तुम्हाला डायरेक्ट बाहेरच भेटतो. तर चला थोड्या वेळात माझ्यासोबत कंटिन्यू आहे, आपण डायरेक्ट बाहेरच भेटू. ताई आली आहे, ताई हॅपी होली. तर आता ताईला तर आपण डायरेक्ट डायरेक्ट बाहेरच भेटू. चला बाय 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 बाय. तर गाईज अनिश पण आला इथे बसलाय थोडं वेळ. अनिशने पण जरा मेकअप शेकअप केला, टचअप केला एकदम कडकमध्ये, चेहऱ्यावर जरा पावडर बिवडर लावली, पॉन्ड्स. तर आपण पण ही पॉन्ड्स लावले, तर तुम्ही बघू शकता आपण पण पॉन्ड्स बिन्स लावले. तर अनिश तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच दिसणार, कारण की अनिश आणि आपण कुठेतरी बाहेर जाणार आहे. तर अनिश कुठे जाणार आहे आणि आपण कुठे जाणार आहे तो ब्लॉग तर तुम्हाला नक्कीच सस्पेन्स आहे. तर तो ब्लॉग बघण्यासाठी हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. आणि आपण आता थोडं बाहेर जाऊ. पहिले मम्मीने काय बनवले बघू, पुरणपोळी बिरणपोळी बनवली असेल ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. आणि अशीच व्हिडिओ कंटिन्यू राहा, न स्किप करता पूर्ण व्हिडिओ संपूर्ण पहा. पुरणपोळी दाखव, पुरणपोळी आपली ही मम्मीने बनवली पुरणपोळी खास आमच्यासाठी. तर let's enjoy. Guys मी आधी अनिश पुरणपोळी खातोय. तर अनिश पुरणपोळी कशी झाली?
एकदम स्वादिष्ट, एक नंबर झाले.
आणि आता जरा आपल्या इथे काय जरा एक्सप्लेन करून सांग कसं.
आपल्या इथे आता खूप एन्जॉयमेंट आहे आणि आपल्या आमच्या इथे आता होळी पेटवणार आहे. तुम्ही न व्हिडिओ स्किप करता पहा नक्की व्हिडिओ हा.
गाईज आता आपला कार्यक्रम झाला म्हणजे होळी पेटून झाली आहे. तर आता काय दाखवण्यासारखं एवढं काय उरलं नाही, कारण की होळी पेटत राहणार, सकाळपर्यंत पेटत राहणार. ती सकाळी तुम्हाला दाखवतो, सकाळपर्यंत पेटत राहते होळी आपली. तर आता काय सकाळीच भेटू, कारण की सगळ्यांना सगळी मजा आता सकाळीच आहे. तर फुल धमाल आहे, तर भेटू आपण सकाळीच. गुड मॉर्निंग गाईज. तर आता वाजले सकाळचे नऊ. तर आता इकडे लहान लहान पोरं खेळतात आहेत. तर आता बघू अनिश बिनिश कुठे जरा शोधतो त्याला आणि मग पुढे कंटिन्यू करू ब्लॉग.
हे गब्बा गाईज, इकडे हे तुम्हाला वाटत काय पिशा विशा नाही, भांग भांग आहे भांग. इकडे भांगची पार्टी चालू आहे, तिथे लहान पोरांची होळी चालू आहे. गाईज, मी अनिशला शोधतोय इथे लिफ्ट मध्ये पार वाट लावून टाकले पाणी बिणी. तर बघू सेकंड फ्लोअरला यांचे काय टाइमपास चालू आहे. तर बघू काय अनिश कुठे, अनिशला शोधतोय मी. हा बघा लहान पोरगा आला, लहान पोरांमध्ये खेळणारा लहान पोरा, लहान पोरगा अनिश लहान पोरांमध्येच खेळतो होळी. हे कोणाला घ्या, कोणाला घ्या. पिशवी बांधते का नाही अजून? गाठ तुला बांधता तरी येते का? तुला गाठ तरी बांधता येते का? गाली पडा सबको, सबको गाली पडा. तर काही आता आम्ही म्हणजे घराच्या इथे आलो, कारण की अनिशा इकडे गेलो तर तिकडे पण फुल ऑन फायर होळी चालू होती आणि आपल्याला पिशा विशा फोडवते, त्याच्यामुळे काय दाखवता आलं नाही आणि काय दाखवता येणार पण नाही जसं, पण पाणी असल्यामुळे फोनला पाण्यापासून लांबच ठेवायचे आपल्या. तर बघू आता जे जे काय काय मेन क्लिप्स असतील त्या दाखवतो आणि मग आपण डायरेक्ट आता थोड्या वेळानेच भेटू. तू बोलला मला नाही जाणार शाण्या, मला बोलला नाही जाणार.
तीन नंबर मधला शुभम बोलायला.
मम्मी गावाला गेले.
जय श्रीराम.
पकड का.
चल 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 बघ तुला वल्ला नाही का बघायचं असं
ए चल कुठे आहे तर? नाही रे वल्ला बिल्ला नको करू मम्मी.
होळी एकच दिवस असते काकू.
गाईज आता आम्ही चाललो जरा टाइमपास करायला बाहेर, तर नंतर भेटू तुम्हाला. गाईज तुम्ही बघू शकतात की मला परत मागवलंय, कारण की पहिले आंघोळ करून घेतलेली, कारण की मगाशी पाण्याने होळी खेळली, आता कलरने होळी खेळली, कारण की अनिश बिनिश परत आलता. तर आता आपण डायरेक्ट काय जास्त दाखवत नाही, बाहेर काय एन्जॉयमेंट्स आहेत ते दाखवतो थोडेफार, काय लेडीज बिडीज आहेत, मम्मी मी त्यांचा काहीतरी म्हणजे असं काहीतरी कंटेंट काहीतरी आहे आपला, काहीतरी काहीतरी दाखवणार असतो तुम्हाला. तर व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण पहा आणि शेवटलाच भेटू आपण डायरेक्ट आता.
आहे का पाणी?
पाणीच नाही होय. आपण सकाळी नऊ वाजता आलतो आणि आता वाजले बारा तारीख, अजून होळी काय संपत नाही इथे. लहान मुलं कंटिन्यू होळी चालू आहे इथे. पाणी आमच्या बोरिंगचं नुसतं पाणीच वापरतात ते. काय आता घरी आलोय तर आता बघू. तर अं, आता ब- जेवायला काय काय बघू ते पण दाखवतो तुम्हाला. आणि आता नंतर जेवल्यानंतरच ब्लॉग एंड करू. तर आता डायरेक्ट जेवतानाच भेटतो तुम्हाला. इथे मटन बनतंय, इथे चिकन बनतंय. तर आता आपण डायरेक्ट जेवतानाच भेटू, भूक लागली, जेवताना भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. तर गाईज आता आपण इथे जेवतोय, तर तुम्ही पण जेवायला या. तर आता आपण डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगलाच भेटू. हा ब्लॉग जर जास्त न मोठा करता इथेच मी संपवतोय. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला आपण डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्येच भेटू. सगळेजण जेवतात येते, तर चला बाय.